हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. सध्या वातावरणामध्ये ऊन खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्यामुळे जवळजवळ सर्वांनाच उष्णतेचे विकार सतावत आहेत आणि त्यामुळे हा उन्हाळा अगदी असह्य झाला आहे. तर उष्णता कमी होण्यासाठी काही घरगुती उपाय सांगा असे बरेच जण कमेंट करत होते. तर त्यासाठी घरच्या घरी करता येतील अगदी असे सोपे 5 उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता आणि इतर विकार देखील कमी होतील. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. उन्हाळ्याचा पीक पिरियड अर्थातच ग्रीष्म ऋतू म्हणजे एप्रिल आणि मे महिना, यामध्ये वातावरणामधील तापमान एवढं जास्त प्रमाणात वाढतं की आपल्याला निरनिराळे उष्णतेचे विकार होऊ लागतात. त्याचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होत आहे. सूर्य आपल्या सर्वांची एनर्जी ओढून घेत आहे असं वाटत आहे आणि त्यामुळे थोडं जरी काम केलं तरी अगदी थकायला होतं आहे, एनर्जी लॉस होते. तर उन्हाळ्यामध्ये काय होतं, जसं की नदी, तलाव हे पाण्यामुळे पाणी त्यातलं आटलं जातं, शोषलं जातं आणि ते कोरडे पडतात. आपल्या शरीराचं देखील तसं होतं, पाणी शरीरातलं लगेच शोषलं जातं आणि त्यामुळे आपल्याला वारंवार तहान लागणे, कोरड पडणे आणि पाणी नसल्यामुळे जे डिहायड्रेशनचे जे तक्रारी आहेत त्या आपल्याला जाणवत आहेत आणि त्यामुळे ही उष्णता जास्तीत जास्त बाधत आहे. उष्णता वाढल्यामुळे आपल्या शरीरातील पित्त वाढतं, त्यामुळे हातापायांची आग होणे, जळजळ होणे, त्याचबरोबर पित्ताचे निरनिराळे विकार, अपचन देखील त्यामुळे होतं, त्वचेचे निरनिराळे विकार, फंगल इन्फेक्शन देखील उष्णता वाढल्यामुळे खूप जास्त प्रमाणात वाढतात आणि आपल्या चेहऱ्यावर या अतिप्रमाणात उन्हामुळे चेहरा काळवंडणे, वांग उठणे, त्याचबरोबर चेहऱ्यावर सुरकुत्या दिसणे, एक्स्ट्रा ड्रायनेस येणे, हे सगळे सौंदर्य समस्या देखील अतिरिक्त उष्णतेमुळे दिसत आहे. मध्येच बऱ्याच जणांना अंगावर पुरळ येणे, अंगावर खाज येणे हे देखील विकार उष्णता अतिप्रमाणात वाढल्याचे लक्षणं आहेत, त्यामुळे देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करू नये. तर उष्णता कमी व्हावी किंवा जास्त बाधू नये यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पाणी भरून ठेवतो माठ्यामध्ये म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये किंवा इतर भांड्यामध्ये, तेव्हा त्यात वाळा टाकायला अजिबात विसरू नका. तर वाळा हे काय असतं, तर वाळा ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे, त्याला उशीर असं देखील म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये ते अतिशय शीत आणि सुगंधी सांगितलेली आहे, म्हणजे यामुळे तुमच्या माठ्यातलं पाणी देखील फ्रीजमधल्या पाण्या इतकं थंड होतं. त्यातील अतिरिक्त उष्णता कमी करण्याबरोबरच वारंवार आपल्याला तहान लागत असते, कितीही पाणी पिलं तरी तहान भागत नाही आणि त्यासाठी आपण पटकन थंड फ्रीजमधलं पाणी पितो, तेवढ्यापुरतं तात्पुरतं बरं वाटतं, पण थंड पाणी पिल्यामुळे आपली पचनक्रिया बिघडते, त्याचबरोबर आपल्याला थ्रोट इन्फेक्शन्स देखील होऊ शकतात. त्यापेक्षा जर वाळयुक्त पाणी आपण जर घेतलं तर आपली तहान देखील त्याने छान क्षमते आणि आपल्या शरीराबरोबरच मनाला थंडावा देण्यासाठी देखील हे वाळायुक्त पाणी दररोज करा. अतिशय सोपा उपाय आहे. मेडिकल स्टोअरमधून आपल्याला फक्त वाळा विकत आणायचा आहे आणि साधारण 10-12 दिवस चांगला त्याचा सुगंध राहतो. त्यानंतर हे फेकून द्यायचं. अतिशय स्वस्त असं हे असतं आणि त्यानंतर दुसरं आणायचं जेणेकरून आपल्याला परत तेवढंच सुगंधयुक्त आणि थंडावा देणारा वाळा आपल्यासाठी काम करेल. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे धणे. धणे देखील हे उष्णता कमी करण्यासाठी खूप चांगलं काम करतात. सकाळी उठल्यानंतर तुम्ही अर्धा ते 1 चमचा धणे साधारण 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि त्याच वेळा त्यात खडीसाखर घालायची आहे, रॉक शुगर ज्याला म्हणतात, तर ती देखील अतिशय गुणाने शीत असते, थंडावा देणारी असते. त्यामुळे जर ते टाकून ठेवलं तर ती देखील विरघळेल आणि धण्यांचं सरबत तुम्हाला उत्तमरित्या मिळेल. त्याचबरोबर अजून एक उपाय म्हणजे ह्या धन्यांबरोबरच तुम्ही जे आपण गुढीपाडव्याला गाठी बांधतो गुढीला, ती देखील अतिशय थंडावा देणारी असते आणि उष्माघात त्यामुळे होत नाही. देखील छान गोड असं सरबत तयार होतं. त्यात तुम्ही धनेपूड टाकू शकता किंवा तुम्हाला लिंबू सरबत घ्यायचं असेल तर त्यावेळेला देखील साध्या साखरेऐवजी तुम्ही अशा गाठीचं जर त्याचा वापर केला तर तुमच्या शरीरातील अतिरिक्त उष्णता सगळी निघून जाईल. तर तिसरा उपाय म्हणजे सब्जा बी. सब्जा बीवर वेगळा व्हिडिओ मी बनवलेलाच आहे. तर सब्जा आपल्या शरीरास थंडावा देण्यासाठी खूप उपयोगी आहेत. आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ते बेस्ट आहेत. त्यामुळे सब्जा बीचा वापर आपण या उन्हाळाभर करायचा आहे. तर कसा करायचा, तर सब्जा साधारण अर्धा चमचा तुम्हाला भिजत घालायचे आहेत. तर अर्धा तासामध्ये ते चांगले फुगून अर्धी वाटीपर्यंत ते होतात. तर त्यामध्ये 1 ग्लास थंड पाणी टाकायचं आहे, लिंबू टाकायचा आहे किंवा तुम्ही धन्याचं जर पावडर करून ठेवलेलं असेल ती टाकू शकता. तर अशा प्रकारे एक हेल्दी सरबत तुमचं होईल. लहान मुलांना जर सब्जा बी द्यायचं असेल तर थोडं कमी प्रमाणात द्यायचं, साधारण पाव चमचा सब्जा बी भिजत घालायचे आणि 1 ग्लास दुधामध्ये ते तुम्हाला टाकून त्यांना द्यायचं आहे. तर दुधामधून सब्जा बी दिल्यामुळे लहान मुलांमधील देखील उष्णता कमी करण्यासाठी ते खूप चांगलं काम करतात. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे कोहळा. तर कोहळा देखील आपल्या शरीरातील उष्णता कमी करतात. विशेष करून या दिवसांमध्ये कोहळ्यावर देखील वेगळा डिटेल व्हिडिओ बनवलेलाच आहे. आपल्या शरीरातील डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी आणि उष्णता कमी करण्यासाठी कोहळा उपयोगी आहे. तर कोहळ्याची भाजी देखील तुम्ही घेऊ शकता. सफेद पेठा ज्याला आपण म्हणतो त्या डिटॉक्स ड्रिंक या स्वरूपात जर कोहळ्याचा ज्यूस तुम्ही दररोज सकाळी घेतला, नाश्त्याऐवजी जरी घेतला तरी पोट पण भरतं, उष्णता देखील कमी होते, उष्णता बाधत देखील नाही. त्यामुळे कोहळ्याचा समावेश आपल्या आहारामध्ये या महिनाभर तरी जरूर करा. पाचवा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात सोपा उपाय म्हणजे आवळा. तर आवळा देखील शरीरातील अतिरिक्त उष्णता कमी करण्यासाठी उपयोगी आहे. तर फ्रेश आवळे आपल्याला जेव्हा जेव्हा मिळतात तेव्हा तेच घ्यावेत. या दिवसांमध्ये जर भेटले नाही तर तुम्ही रेडीमेड जे आवळा ज्यूस मिळतं, विदाऊट शुगर देखील आजकाल भरपूर मिळतात, तर ते देखील तुम्ही डायल्यूट करून पाण्यामध्ये टाकून त्याचं सरबत तुम्ही घेऊ शकता. किंवा आवळा कँडी स्वरूपात जरी लहान मुलांना तुम्ही दिली तरी त्यांच्या शरीरामधील उष्णता कमी होते आणि इन्स्टंट एनर्जी देणारे आवळा कँडी. असं हे 5 उपाय तुम्ही नक्की करा.
त्याचबरोबर लहान मुलांना तुम्ही गुलकंद देऊ शकता. तर इतर वेळी जसं च्यवनप्राश आपण त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी देतो, तसं उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्यांना गुलकंद देऊ शकता, त्यामुळे त्यांना उष्णता बाधणार नाही. त्याचबरोबर कोकम सरबत देखील उष्णता कमी करण्यासाठी खूप चांगलं आहे. काळजी देखील घ्यायचं आहे, जसं की बाहेरचं खायचं नाहीये, म्हणजे मांसाहार शक्यतो वर्ज्य करायचा आहे, तेलकट, जंक फूड, फास्ट फूड सगळं बंद करायचं आहे. बेकरी प्रोडक्ट्स या दिवसात खायचे नाही आहेत. अल्कोहोल किंवा इतर कुठलेही व्यसन असतील तर ते करायचे नाही, ज्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता वाढते आणि डिहायड्रेशन व्हायला ते कारणीभूत ठरत असतात. या वाईट सवयींपासून आपल्याला काळजीपूर्वक या ऋतूमध्ये दूर राहायचं आहे. चहाची जरी सवय असेल तरी चहा देखील या दिवसांमध्ये पिऊ नये. फ्रेश फूड खायचं आहे, थंड देणारं जास्तीत जास्त सलाड, जसं मी आत्ताच व्हिडिओ बनवला होता की पुदिना आणि काकडीचं पाणी जर तुम्ही दिवसभर घेतलं तर ते देखील तुमच्या शरीरातील उष्णता कमी करतात आणि वेट लॉस देखील करतात. तर अशा छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की जेणेकरून तुमचं वजन मेंटेन राहील आणि त्या त्या ऋतूमधील इतर विकार देखील होत नाही. कारण शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी निर्णय उपाय मी तुम्हाला सांगितले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.